बोला, माझं नाव?
माझं नाव सुरेश कृष्णा काताळे, राहणार चाफे, सध्या राहणार वाटद खंडाळा, तालुका जिल्हा रत्नागिरी, कोकण, गणपतीपुळ्याजवळ.
कोकण. बर. बर बर
मी तिकडून आलोय. मला मुळव्याधीचा खूप त्रास होता. मी तसा माझ्या वाऱ्या पहिल्यापासून चालू होत्या दोन हजार चोवीस नोव्हेंबर पासून, पण मला जून पासून मला अचानक मुळव्याधीचा भयंकर त्रास चालू झाला.
बर.
भयंकर रक्त पडायचं, टॉयलेटला जायला मला प्रॉब्लेम व्हायचा. मग मी हा गुरुपौर्णिमेच्या जुलैच्या दहा तारखेला इथं आलो होतो आणि योगायोगात त्या दिवशी गुरुवार होता. त्या गुरुवारी मी गुरुजींना भेटलो, त्यांचा आशीर्वाद घेतला, सुभाष बाप्पांचा आशीर्वाद घेतला आणि पुढच्या रक्षाबंधनच्या नऊ तारखेला एक वारी केली आणि एक वारीमध्येच माझा मूळ माझी मूळव्याधी शंभर टक्के बरी झाली. हा माझा अनुभव आहे.
टाळ्याच्या गजरामध्ये, वर्गामध्ये. बस, धन्यवाद.